हाय फ्रेंड्स, मी वृषाली. सध्या कॅलिफोर्नियामध्ये समर सुरू आहे आणि छानपैकी असं अ, वातावरण आहे. ऊन पडलेलं आहे भरपूर, थंडी थोडीशी कमी आहे आणि प्लेझंट असं वातावरण आहे. रविवार सकाळ आहे आणि रविवारचं आम्ही बाजारात चाललेलो आहोत. ज्याप्रमाणे आपण इंडियात आठवडा बाजार आठवडी बाजारासाठी जातो, तसंच मी पण इकडे कॅलिफोर्नियामध्ये दर रविवारी आठवडी बाजारात मार्केटमध्ये जात असते. तर आठवडी बाजारामध्ये इथे फार्मर्स मार्केट भरतं आणि तिथे भरपूर छान असा फ्रेश भाजीपाला विकायला शेतकरी लोक आणतात आणि शेतकरी लोकांकडे फ्रेश भाजीपाला असल्यामुळे फार्मर्स मार्केटमध्ये रविवारी जाणं पसंत करतो आणि त्यासाठीच आज मार्केटमध्ये आलेलो आहोत. आणि मार्केटमध्ये आल्यानंतर गाडी पार्क केली आणि मार्केटमध्ये एंट्री केली तर हे आहे सॅन कार्लोसचं मार्केट.
सॅन कार्लोसच्या मार्केटमध्ये आलेलो आहोत आणि आज आठवड्याचा बाजार असतो सॅन कार्लोसला. आमचा हा आठवडे बाजार आहे. तर चला आता भाजी खरेदी करूया या मार्केटमध्ये आणि त्याबरोबर तुम्हाला मी इथे कशा प्रकारच्या भाज्या मिळतात आणि कुठली कुठली फळे असतात, कुठल्या भाज्या वेगवेगळ्या आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अमेरिकेतला आठवडी बाजार कसा असतो त्याचा आनंद घ्या. तर इकडे आहेत गाजर आणि इथे गाजर वजनावर न मिळता असे पेंडी असते गाजराची. तर अशा प्रकारे त्यांनी ह्या गाजराच्या पेंड्या केलेल्या आहेत. आणि इकडे आणखी एक वेगळा प्रकार म्हणजे हा रेड पोटॅटो आहे. त्याचप्रमाणे आणखी वेगळी दिसणारी जी भाजी आहे ती तुम्हाला दाखवते. ही कोथिंबीर सारखी दिसते पण ही इटालियन पार्सले आहे. इटालियन पार्सले कोथिंबीर सारखी दिसणारीच आहे ही. आणि ही आपण जसं भाजीमध्ये वा- वापरतो तसं हे सॅलडमध्ये वगैरे हे इटालियन पार्सले वापरलं जातं. आणि हे लीन्स आहे बघा, कांद्यासारखं दिसत असेल पण हे कांदे नसून हे जे आहे हे लिक्स आहे बघा, त्याला लिक्स म्हणतात. आणि याला आपल्या कांद्याची पात असते तशीच पात आहे पण फार मोठी आहे. आणि हे लिक्स जे आहे ते इटालियन सूपमध्ये वगैरे इकडे वापरलं जातं.
तर हे आहे लिक्स, हा वेगळा प्रकार आहे म्हणून तुम्हाला दाखवते मी. तर इथे आहेत कोथिंबीरच्या पेंड्या. तर आता आम्ही कोथिंबीर घेत आहोत. तर फार्मर्स मार्केटमध्ये छान आणि स्वस्त आणि फ्रेश भाज्या मिळतात. तर ही घेतलेली आहे कोथिंबीर. सेलरी आहे आणि सेलरी किती मोठी आहे बघा. इकडे वेगळ्या प्रकारच्या भाज्या म्हणून मी तुम्हाला दाखवत आहे. तर ही सॅलरी पण सॅलडमध्ये वगैरे वापरली जाते आहे बघा. फेनेल म्हणजे आपण बडीशेपचं रोप म्हणतो ना, तसंच आहे हे फेनेल. त्याचं कंद आहे हे आणि दोन डॉलरला एक याप्रमाणे हे आहे. तर हे वेगळं आहे म्हणून मी तुम्हाला दाखवते. याचा पण हा जो पाला आहे तो सूपमध्ये वापरला जातो आणि हे कंद पण वापरले जातात. तर हे आहे फेनेल. कोबी हे तर आपल्याकडे मिळतेच. आणि इकडे गोल्ड बीट्स आहे बघा, आपल्याकडे मिळतं ते हे बीट आहे आणि हे हे जे बीट आहे हे गोल्ड बीट म्हणलं जातं याला. ही रेड चाटची भाजी आहे, पालक सारखीच आहे, याला रेड चाट म्हणतात, रेड चाट. आणि दोन डॉलरला हा एक बंच आहे, म्हणजे जवळजवळ पाच सहा पानं आहेत बघा, ही दोन डॉलरला. तर ही केल अशी एक भाजी आहे आणि ही अशा प्रकारची आहे बघा आणि त्याची किंमत आहे अडीच डॉलर, एका बंचची किंमत अडीच डॉलर. तर अशा हे वेगळ्या भाज्या आहेत म्हणून दाखवण्याचा प्रयत्न करते. ही जी आहे लॅसिनॅटो, अडीच डॉलरला आहे ही आणि ही पानं अशी आहेत बघा, म्हणजे वेगळ्या प्रकारची भाजी आहे ही. आणि अशा ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या भाज्या आहेत त्या दाखवण्याचा प्रयत्न करते. इंडियात आपल्याकडे या भाज्या मिळत नाहीत, तर या वेगळ्या प्रकारच्या भाज्या पण आहे. पण एक जर बीट तुम्ही पाहिलं तर हे जवळजवळ एक किलोचं एक बीट आहे. इतकी मोठी मोठी बीट्स इथं उपलब्ध आहेत. हे भरपूर प्रमाणात अवेलेबल असते आणि बरीच सुंदर अशी छान अशी फ्रेश स्ट्रॉबेरी आपल्याला इथं पाहायला मिळेल. तर हे जे एक बॉक्स आहे हे जवळजवळ सोळा डॉलरला आहे आणि हे ऑर्गॅनिक आहे. हे असं फ्लॅट एक ऑर्गॅनिक बॉक्स आहे हे स्ट्रॉबेरीचं आणि सुंदर अशा फ्रेश स्ट्रॉबेरी तुम्हाला या कॅलिफोर्नियात पाहायला मिळतील आणि खायला पण मिळतील. बाजारामध्ये फुलांचे स्टॉल सुद्धा ठेवलेले असतात. तर पुष्पगुच्छ आहेत हे आपण कुणाला गिफ्ट करण्यासाठी इथून फ्लॉवरचे असे बंच घेऊ शकतो. तर असे हे फ्लॉवर बंचचे सुद्धा स्टॉल इथे मार्केटमध्ये आहेत. कॅलिफोर्निया म्हटलं की फुलांचा आणि फळांचा देश असं म्हटलं तरी चालेल. तर इथे बघा प्युअर असा हनी आहे आणि इथे हनीचा स्टॉल लावलेला आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे हनी इथे ठेवलेले आहेत आणि सुंदर असा प्युअर हनी, ऑर्गॅनिक हनी इथे तुम्हाला मिळेल.
तर अशा प्रकारे अनेक स्टॉल इथे आहेत. वेगवेगळ्या फळांचे ज्यूस तयार केलेले आहेत, ते पण इथे तुम्हाला स्टॉलमध्ये पाहायला मिळतील. कारण इथे भरपूर फळं वेगवेगळ्या प्रकारची उपलब्ध आहेत, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी तुम्हाला फळांचे ज्यूस असतात ते फ्रेश काढून दिले जातात. तर असा आहे हा सॅन कार्लोसचा बाजार. चला आता आपण आणखी कुठे कुठे काय आहे ते पाहूया आणि तुम्हाला मी ते दाखवण्याचा प्रयत्न करते. इथे काही ठिकाणी तुम्हाला अगदी फ्रेश असं योगर्ट सुद्धा पाहायला मिळेल. तर इथे बघा अशा प्रकारे फ्रेश योगर्ट विकायला ठेवलेलं आहे आणि ते अगदी थंड राहण्यासाठी त्यांनी ते बर्फामध्ये ठेवलेलं आहे. French kefir yogurt. इथे ड्राय भेंडी सुद्धा आहे बघा. ड्राय म्हणजे आपल्याकडे जशी आपण तळून भेंडी करतो त्याप्रमाणे इथे बघा ही तळलेली भेंडी रेडीमेड आहे आणि ती विकायला ठेवलेली आहे. तर अशी बॉक्समध्ये ती पॅक करून ऑइलमध्ये तळलेली भेंडी इथे आपल्याला पाहायला मिळते आणि त्याला ऑकरा चिप्स असं म्हणतात, म्हणजे भेंडीचे चिप्स. आल्याबरोबर इथे सुंदर असे ऑर्नामेंटल म्हणजे आपण गळ्यामध्ये कानामध्ये घालतो ते छानपैकी असे इमिटेशनची ज्वेलरी म्हटलं तरी चालेल. आणि मण्यांची आहे ही सुंदर अशी ओरिजिनल स्टोनची केलेली आहे. तर अशी सुंदर ही अमेरिकेत मिळणारी ज्वेलरी ही बघा किती सुंदर आहे, अतिशय सुंदर आहे पीस. तर अशा प्रकारे स्टोनचे ठेवलेले सगळे दागिने आहेत. तर हे अशा प्रकारचे दागिने इकडे अमेरिकेत बऱ्याच मोठ्या प्रमाणात वापरले जातात. तर हे हातातले ब्रेसलेट आहेत हे मण्यांचे. हे बघा ब्रेडचे प्रकार असलेला एक स्टॉल आहे. तर अमेरिकेत ब्रेड मोठ्या प्रमाणावर खाल्ला जातो, पण ब्रेडचे पण वेगवेगळे प्रकार असतात. इथे बघा रोस्टेड गार्लिक असा ब्रेड आहे आणि तो किती मोठा आहे बघा. हा जॅलापिनो चेडार आहे. म्हणजे असे वेगवेगळ्या प्रकारचे वॉलनट रेझिन आहे. अतिशय सुंदर अशी टेस्ट असते याची. ओनियन टोमॅटो आहे फ्लॅट असा. तर इथे असे अनेक प्रकार बेकरी प्रॉडक्ट इथे विकायला ठेवलेले असतात. लोक भाजी बाजार करतात आणि शिवाय हे सर्व पदार्थ इथे खाण्यासाठी उपलब्ध असतात. लोक त्याचा पण आनंद घेतात. चीज केकचा स्टॉल आहे आणि इकडे बघा चीज केक घेण्या अगोदर तुम्हाला टेस्ट दिली जाते, तो कसा आहे टेस्टला हे दाखवण्यासाठी तिथं छोटेसे त्याचे सॅम्पल ठेवलेले असतात आणि आपण त्याचा त्याची टेस्ट घेऊन आपण पाहू शकतो की कसं आहे आणि मग आपण ते खरेदी करू शकतो.
Lemon poppy, vanilla, and raspberry swirl. Can I try the Lemon poppy, yeah. So much.
तर आता आपण याची एक एका ह्याची टेस्ट घेऊया आणि मग पाहूया की आपल्याला आवडला तर आपण घेऊ शकतो यातला.
Lemon poppy, vanilla. Lemon poppy and vanilla.
तर अशा प्रकारे इथे हा चीज केक आहे आणि इथे प्रत्येकाला सॅम्पलसाठी दिला जातो. लोक आवडला तर त्याची खरेदी करतात. भाज्या वगैरे इकडे सगळ्या मिळतात वेगवेगळ्या प्रकारच्या. चला तर आपण आता घेऊया इथे. इथं आम्ही दोडके घेत आहोत. तर हे दोडके घेतलेले आहेत आम्ही. तर इकडे आणखी काय आहे बघूया. इथं इथं वेगळ्या प्रकारची मिरची आहे बघा ही. तर हे गोसावळे पण इथे आहेत, भोपळा पण आहे. वर हे मिरचीचे प्रकार बघा. ही अगदी छोटी अशी तिखट मिरची आहे. या भरलेल्या मिरच्या करण्यासाठी आहेत. पोपटी आहे ही, ही ग्रीन आहे, ही आणखी म्हणजे अशा बऱ्याच प्रकारच्या मिरच्या या स्टॉलवर आहेत. तर आम्ही या मिरच्या घेत आहोत आता. ही मिरची बऱ्यापैकी थोडीशी तिखट असते. तर एक पाव किलो ही मिरची घेणार आहोत. तर इथं पाऊंडवर सगळं विकलं जातं. हां, भरपूर झालं, एवढ्या मिरच्या खूप आहेत. बस मिरच्या घेतलेल्या आहेत. तर या मिरच्या आम्ही घेतो. छान आहेत या मिरच्या पण घेतलेल्या आहेत. आपल्यासारखीच आपल्या इकडे पण अशी कारली मिळतात. ही सिमला मिरची आपल्याकडे मिळते. हा कलर थोडासा सिमला मिरचीचा वेगळा आहे. चला आता थोडी वांगी पण घेऊया आपण. वांगी मात्र अगदीच वेगळी आहे ती. Seven point seventy five dollar झालेले आहेत आणि बऱ्याच भाज्या घेऊन झालेल्या आहेत, कारण बऱ्यापैकी या स्टॉलवर इंडियन भाज्या भरपूर प्रमाणात विकायला होतात, म्हणजे आपल्याला आवडणाऱ्या ह्या. तुम्हाला ऑर्गॅनिक ब्लॅकबेरीज पण पाहायला मिळतील. आपल्या इकडे महाबळेश्वरला ब्लॅकबेरीज बऱ्याच प्रमाणात उपलब्ध असतात आणि ब्लॅकबेरीज आहेत साडेसहा डॉलरला ही एक बास्केट आहे. तर अशा प्रकारे हा फ्रूटचा स्टॉल आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि TheGreenLeafGarden या आपल्या चॅनलला Subscribe करा. आणि अमेरिकेतील आठवड्याचा बाजार पाहिल्याचा तुम्हाला आनंद मिळाला असेल तर नक्की कमेंट करून मला सांगा. मी पुन्हा असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यासाठी अपलोड करेल.
फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि TheGreenLeafGarden या आपल्या चॅनलला Subscribe करा. Thank you friends.